सुन लो मेरी पुकार पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार। महायोगपीठे भीमरथ्यं परं पुण्डरीकाय परमेश्वर समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं।
पांडुरंगा करू प्रथम नमन, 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 पांडुरंगा करू प्रथम नमन.
महायोग पीठे भीमरथ्यं परं पुंडरीकाय परमेश्वर समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं.
पांडुरंगा करू प्रथम नमन, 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 पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. सरस्वती माते द्यावी मज स्मृती, येतो काकुळती तुझ लागी, आपुल्या बाळाशी धरी आता हाती, न करी पूजी जना माझी. असो नसो भावालो तुझी या काया, आलो तुझी काया, कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे मजकट पंढरी. असुर स्वभावालो तुझी या काया, कृपा दृष्टी पाहे मजकट पंढरी राया. सेवे लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो,
लागी सेवक झालो,
सेवे लागी सेवक झालो.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो.
तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो निज चरणा. सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा, तुमच्या लागलो
सेवे लागी सेवक झालो, तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अवगुण. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, विनाथरा येन वासुदेवा. ऐसा कर घरावे राम, और धंदा सब छोर ही काम. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त भगवत चिंतनासाठी घेतलेला अभंग. दादा आभार करा आता चांगल्या पद्धतीनं. हे कोणाचं लेकरू यांना म्हणा आवरा म्हणा, तर आम्हाला किर्तन बंद करावं लागेल. आणि हे वरती बसलेले सर्व कोण आहेत? खाली बसा तरी. वरती नको बसू रे. ए, धावरवाले कोण आहेत? चल उतर खाली. तेव्हा असं वट वट कट कट करताय. अरे बापरे, मग विठाला. ऐसा कर घरावे राम, और धंदा सब छोर ही काम. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी भगवत चिंतनासाठी घेतलेला अभंग. आवाज कोरडा कर, क्लिअर कर. बोलणं उमजायला पाहिजे, समजायला पाहिजे. साऊंड चांगला आहे. हे अंधाऱ्यात बसलेल्या बायांना वट वट नका करू का तुम्ही आता. हे काही नो. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त वेळी भगवत चिंतनासाठी घेतलेला अभंग हिंदुस्थानी प्रकरणातील हिंदीपर अभंग आहे आणि हिंदीपर अभंग पंचमवेद गाथ्यातील जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. तुकोबाराय हिंदीपर अभंगातील वास्तवता मांडतात की ऐसा कर की घरावे राम. असं काहीतरी कर की देव घरी आला पाहिजे. देव येतो दादा, पण असं काहीतरी कर, एक तर पाप कर, एक तर पुण्य कर. पण पाप असं कर की देवाने तुझा शोध घेतला पाहिजे. असं कांदा चोरलो कपाशा चोरलो असं पाप नको करू. पाप करायचं असेल ना तर असं पाप कर की पंचकृषीत नाही आगाधा झाला पाहिजे जगभर, असा पाप कर. हे असं छोटे मोठे पाप नाही कोणा मजे जातो ते उडाई देऊ आणि कोणा चारा चोरलो कोणा पासा चोरलो, या बामटाला करणार धंदा नाही. हाय पाप वरे निवरण पडत असं पाप कर, ऐसा कर पुण्य करशील तर असं पुण्य कर की तुझ्या पुण्याचा प्रताप झाला पाहिजे. पाप कर का पुण्य कर, पण असं कर, ऐसा कर की घर आवे राम. पुण्य करशील तर असं कर, त्या बळीराजासारखं कर की देवाने हात पसरवायला पाहिजे. आणि पापच करशील तर असं पाप कर की रावणाने जे केलं ना तसं पाप कर. असं हलकं पालकं पाप करू नको. ऐसा कर की घर आवे राम, और धंदा सब छोरही काम. या रिकाम्या धंद्यांचा विचारच करू नको. हे काय म्हणतील आणि ते काय म्हणतील. लोक आपल्याला जिवंतपणे घोड्यावरही बसू देत नाही आणि लोक आपल्याला पायी पण चालू देत नाही. आपण दोन एकर जमीन लिहिता का लोक लगेच कुसबुस करतात, त्यासनं दोन नंबर न होई, जुनं दाबायला होई, त्यासनं दडेल पेल होई, का त्या निघणं होई, लोक लगेच झाडं बोट चावते. आपण ते दोन बिघा इकडे टाकायला लोक म्हणते काही पी पुशिली लागतेच नाही. लोक आपल्याला मरूही देणार नाहीत आणि लोक आपल्याला ऐसा कर की घर आवे राम, और धंदा सब छोड़. पण जन्म भेटला ना, मानवी देह भेटला, देव शोध, ज्याचा शोध घेण्यासाठी आलो होतो त्या आणि संसाराला गुरु फोडले गेलो. इतने गोते काय खाता, कोणत्या कोणत्या निघतात? हो, कोणत्या कोणत्या डीबी बोईगी तर पेराई. हो, काय काय झालं? अरे देवाच्या गोत्यात पाडलं आपल्याला. इतने गोते काय खाता, डोक्यामध्ये असा माणसं माणसांमध्ये सुद्धा अमन मांडव माऊनानी तेन मंदारचे गाड थांबाडणी, तेन मनकडे तिरप दे का, तेन मनकडे वाकडं दे का. जन्माला आल्यापासून तर मरेपर्यंत इतके गोते की हृदयातली नाती हृदयाने कधी जपली नाही, माणुसकीची नाती माणुसकीने कधी पेरली गेली नाही. तू न मन तू न मन करा मग सर्वी तारी मारी तारी मारी करा करण्यात आपली सर्व आहे ती गेली. गोतेच केले आपण. एवढ्या इथं बाया बसल्यात ना, काय केलं आयुष्यभर एकच झालं. तिने मन पाय पडानी, तिने मन गोयाने सडानी, मी तीन घर गई, तिने मनकडे तिरप दे का, आणि ती मन अंगण म्हणजे तिरपी तिरपी गई ती. अरे जगाचा इतिहास आहे, जगाचा कागद आहे आहे. तुम्ही शंभर सहा लोकांना मदत करा आणि एक सवा करू नका. तुम्ही कोणले गाडा द्या, कोणले वखर द्या, कोणले पंप द्या, कोणले दुनियानं साहित्य द्या, आणि एकच सवा देऊ नका. तो असा रांडू करू नका, ते कसं आपला हो, तुम्ही शंभरदा मदत करा आणि एकदा मदत करू नका. लगेच लोक पायाखालची माती पाहतात. जे एवढ्या इथं बायात ना, अहो तुम्ही सर्व गली आलीला मदत करा आणि एकाच इथं कुलायचा सोरा देऊ नका तुम्ही. इथं बाजरीचा जारा, बाजरी वडा जारा ना, तिचा जारा देऊ नका तुम्ही, तरी तिथला अर्धे बांगडी होत जातील. कारण का, माणूस उंच भरारीचा विचार करत नाही, माणूस खालच्या लेवलचा विचार करतो. म्हणून आपली पात्रता ग्रेट होत नाही. इतने गोते काय खाता.
जब तू अपना भूल न पाता. अरे तू कोण आहे, कुठे जन्माला आलाय? तरी काही लोक सांगतात महाराज आम्हाला पाच जमीन घे जुमला घे, देव कोणी देखा, देव कोणले दिखना, देव कोण पाच दिखना, कोणी देवनं कोणी भलं करत. तुम्हाला सांगू का हजार प्रश्न आहेत काही विद्वानांचे, देव कोणी पाहिला का, देव कोणी जाणला का, देव कोणी दिसना का? अरे बोल्या माणसा तो दिसत नाही पण त्याची कृपा आहे म्हणून तुमदारचे अजून शेवटने अंग विरायनी नाही. हो, ज्या दिवशी तो देव पाहिल ना त्या दिवशी शेवटना अभंग म्हणाय चार खांदे करीन एक मडके तरी. हो तेव्हा एक बडी मशानभूमी मग आपले श्रद्धांजली देवाई. एक लक्षात ठेवा, जगातले सर्व सीसीटीव्ही कॅमेरे बंद होतात, पांडुरंगाचा बंद होत. जगातले सर्व सीसीटीव्ही कॅमेरे बंद होतात पण पांडुरंगाचा सीसीटीव्ही कॅमेरा बंद होत नाही. त्या कॅमेरामध्ये तुम्ही दान किती केलं याचंही नोंद आहे, तुम्ही पाप किती केलं याचंही नोंद आहे. पण जीवनामध्ये देव पाप आणि पुण्याचा हिशोब नंतर पाहतो, पण तू जीवन जगताना कर्म कसं केलं पहिले याची नोंद घेतो. तू कर्म काय केलं याची नोंद घेतो. आणि जो जो कर्माचा सिद्धांत डोक्यात घेतो ना त्याला जीवन जगताना एवढं सूत्र आहे, एकच सूत्रावर माणूस जगतो फक्त. कोणत्या सूत्रावर माहिती आहे? जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे कर्माचे फळ देतो ईश्वर, जैसे ज्याचे कर्माचे फळ देतो ईश्वर.
जगी जीवनाचे सार घ्यावे जाणूनी सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. तुम्ही जसं पेराल तसं तुम्हाला कापायला भेटेल. तुम्ही जितला रुपयात पावती पाडेल तितला रुपयानं पुण्य भेटेल. आणि बिन पावती पाडाना जर कुटन उठ करेल होती तर त्यानं बी पुण्य भेटेल. हो हो देव आहे तो, हो देव आहे तो. चांगल्या चांगल्यांचा काटा काढून टाकतो. दहा बारा दिवसापूर्वी पंधरा दिवसापूर्वी आम्ही पंढरपूरला असे दहा पाच शिक्षक मित्रमंडळी आमची मित्रमंडळी गेलो. आता ते शिक्षक लोक त्यांच्या पत्न्या आमची पत्नी सर्व गेलो. आता जसं आम्ही गेलो तसं ते शिक्षक लोक सांगायचे महाराज ते हरिपाठ मिरीपाठ तुम तुम मन मन म्हणले जाऊ नये तुम्ही.
म्हणतो मग आपण काय बेना देवाला जाईल ना का? आपण जाई कुठे ना पंढरपूर जाई रे आणि पंढरपूर जाऊन जर आपण हरिपाठ म्हणणार नाही त्या माणसा घेत नाही ते तुम्हाला तुम्हाला मनमान मनमान म्हणल्या म्हणे तुम्ही बरं मनमान मनमान म्हणलो. चंद्रभागेवरती आंघोळ करायला गेलो आम्ही. त्या शिक्षक लोक मला सांगितलं म्हणे महाराज तुम्ही कधी पहिले दर्शन काटूक मोडली इथं आंघोळ पाणी शिकल्या म्हणे. मग तर काय करलो दर्शन काटूक मोडलो. म्हणतो सर दर्शन काटूक मग मोडा त्याने जर आपलं एकच पाटो काटेक मोडा ना गाडी मागायला गेली जाई देव येतो. हा त्या सांगे दर्शन काटूक मोडली आणि त्याच्या बड्या शिक्षकाच्या बाया त्या चंद्रभागान पाणी दे की बाई ग शी आम्ही नाही अंग होणार आम्ही बाई म्हणे आटे सुबीन शिबी बडा चाला अरे आता भेदभाव ठेवून आणि बडा अरे सुबीन शिबीन आता पाणी लिजर पिजर डोकारा पिराई जमीन जाणार बडा सुबीन शिबीनी. म्हणे काय करावं लागेल आमची बाई सांगायची म्हणे तुम्हाला तुम्हाला नवरा अंग होती ना तर तुम्हाला नवराचा डोका असं पाणी टाका. त्या बाईने असं पाणी दिलं नवरा नवराचा मुंजाचे निवड देतात तसं फेक दिले मुंजाचे निवड. आमने बाई माझ्याकडे अंग होता होता सांगितलं का घरी घरल्या बाया कशा राहती त्या बाया त्या काय कसं नवराच नावावर पाणी शितडी राहिल्या. म्हणते तीच ना नवरा महिना मग एकच सवा पैसा लयत मी रोज लय. कोणत्याही निर्णयावरती नाराज व्हायला चालत नाही, त्याच्यात वाट काढता आली पाहिजे ना. का तरी हिऱ्याचा तलवाऱ्या काढूच मग आम्ही दोन्ही जण. अगं ती ती मला सांगायची म्हणे त्या का घरी घरी नाही बाई कसं लगेच नवरा नांगोर पाणी शितडी दिनं मी जर असं पाणी शितडी देतो ना म्हणे आटे चंद्रभागावर डाच करतात म्हणे तुम्ही. हो आणि ज्यांच्या घरी पाहिले त्यांना गुण माहिती राहत. हो मी आटे कितला कसा गोड बोले फक्त तुम्ही तिला विचारा मी कितला गुण नाही येत. जसं माझ्या पत्नीला माहिती ना मी कसं आहे तसं तुम्हाच्या बाबतीत आणि माझ्या बाबतीत देवाला माहिती आपण कसे आहोत. हो अंतर्जामी जाणत साचा मन का उपर एकही वाचा. तरी काही लोक सांगतात महाराज देव कुठे नांदतो, देव कोणी पाहिला असा प्रश्न तुकोबांना केला होता. काही लोकांनी तुकोबाराय सांगायचे अरे देव तुझ्या हृदयात आहे, देव माझ्या हृदयात आहे, देव या गावात आहे, देव वरुड भटाण्यात सुद्धा आहे, देव शिरपूरमध्ये सुद्धा आहे, देव धुळ्यात सुद्धा आहे. नाही जुमानात तुकोबारायांनी सांगितलं तुका प्रभू देश विदेश तो त्याही देशात आहे आणि याही देशात आहे, जडी स्थडी भरला त्याचा ठाव नोहे, देव आहे देव आहे.
हो, देव आहे, देव आहे. हो, तुझा दृष्टिकोन बदल तर तुला दगडात सुद्धा सापडेल. पण नाही जमान्यातली लोक समजत तर ज्ञानोबरांचं बोट धरलं आणि सांगितलं सर्वा घटी राम सर्वा घटी राम देहा देही एक सूर्यप्रकाशी सहस्ररश्मी. सूर्याचं किरण जसं भेदभाव करत नाही तसं साधूचं आणि देवाचं हृदय भेदभाव करत नाही. सूर्याच्या किरणाचा भेदभाव नाही तसं देव सर्वांच्या हृदयात आहे, देव सर्वांच्या मनात ध्यानात आहे. याची वास्तविकता तुकोबाराय सांगतात की तुका प्रभू देश विदेश बरिया खाली नाही लेस. पण या देवाचा दाखला घ्यायचा असेल तर एकच कर, ऐसा कर घरावे राम और धंदा सव छोर ही काम. पण देवाला घरी आणण्यासाठी देवाला पत्र देऊ नको, तर साधूंच्या चरणी भाव टाक आणि साधूंना फक्त एवढीच अर्जी कर, मस्तक हे
पायावरी मस्तक हे पायावरी मस्तक हे पायावरी मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या वारकरी संतांच्या वारकरी संतांच्या.
मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या सालाबादाप्रमाणे चालत असलेला. रे कोणीच वयाला तयार नाही रे. कुत्र्यांचा दोष नाही, ते बरोबर आहे त्यांचा दोष आपला आहे. अतिशय तिसरा दिवस आहे आमना. आणि आता ऊस तोडणार असेल, आता साडे नऊ झाले, इथं कोणी जागी राहत ज्याने ना डोरेले चारा चुरा टाकी कामधंदा म्हणजे आपण जपी राहत. हाय जागेवर कोण बुक कुत्रा. मग ते देखायला येऊन दोन रोज जाय ना खे मांडेलचे बा. आज बी तिसरा हाटी हा कुशेच दोन रोज जाय ना बाबा, असं बाईक चटे गिरांतात बा. अहो असं आज न्यारा येईल. तेच ते काल परत मीटिंग व्हायला होती, मग ते एक जण होणं दाखवले आधी प्रधान खिंड वाटेल घेते आणि ते आठ एक मानते की नसली इशारा दिलाय ना. अहो आपला जात नाही, अहो आपला जात ना नाही. अहो म्हणजे आठ रोज कोण बुक म्हणजे ते दखाल म्हणतो आपला जागावर बी दुसरा कोणतरी बुकणार आलं येईल शेत बुवा. ते की निंगे ते हुशार होत नाही होत. हो पण कुत्र चांगलं होतं, इज्जतदार होतं, ते पडदाना बाहेर बुकणं. काही काही टाइमला असं टीएच रास ना, टीएच ना खा कुत्र घुसस आणि किर्तन करणार तोंडकडे जात असते हो असं न्यारच कुत्र. ज्या दिन कुत्रा असं म्हणणं त्या दिन मी घर फोन लाई किर्तन सरकार माऊलीन माय मला थोडा थोडा टाइम मग फोन लावत राहायचो बरं. उनु तर तुम ना नाही तुम्ही पण मी सांगितले कोणा काय गाडी मग टाकीला येत ना रडजो कमी पण खिसा पण पॅकेट खाल्ले जो पहिली आपली आपली व्यवस्था मा ते कुत्र्याचं काम होतं, ते कुत्र करून सालाबादाप्रमाणे चालत असलेला अखंड हरिनाम किर्तन सप्ताह स्थळ हनुमान मंदिर लोंढरे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. मोठ्या मोठ्या महात्म्यांच्या आशीर्वादाने चालत असलेला हा सप्ताह. वैकुंठवासी ह भ प लोटन महाराज आर्वीकर, श्री ह भ प नामदेव शास्त्री महाराज, श्री टेंबे क्षेत्र टेंबे, तालुका शिरपूर. मोठ्या महात्म्यांच्या आशीर्वादाने चालत असलेला हा दिमागदार सोहळा. गाव छोटे, गावाच्या मानाने मंडप छान आहे, साऊंड छान आहे. त्या अनोख्या या कार्यक्रमासाठी ज्यांची गोड उपस्थिती आहे आदरणीय परमपूजनीय साऊंड ज्यांचा आहे संजय बन्सीलाल कुंभार शिरपूर यांच्याकडून श्रीराम साऊंड सिस्टीमची सेवा उखडेकर, तुमचे सुद्धा आभार. त्याचबरोबर आदरणीय परमपूजनीय गायनाचार्य म्हणून जे आहेत, मला वाटतं बुलढाणा जिल्ह्याकडची मंडळी आहे. आदरणीय महाराजजी, तुमचं नाव काय?
पुरुषोत्तम महाराज चेके.
पुरुषोत्तमजी महाराज चेके शिंदखेड राजा आणि गजाननजी महाराज लोणीकर महाराज, तुमच्याही दोघांच्या चरणी नतमस्तक होतो. आदरणीय परमपूजनीय निर्मळ माणसं आहेत, गोड माणसं आहेत, साधी आणि सरळ माणसं आहेत. हो, आणि साधी सरळच माणसं देवाला आवडतात. हो, अशी भारी भरेल माणसं देवाला आवडत नाही. तुम्ही सज्जन लोकांच्या गावी आला आहात आणि तुम्हीही सज्जन आहात, मी तुमचे सुद्धा आभार मानत असताना आदरणीय परमपूजनीय आमचे मृदुंग म्हणे ज्येष्ठ गुरु बंधू अति जितेंद्रजी महाराज विक्रमकर, जितू दादा तुम्ही सुद्धा आलात, तुमच्यामुळे सुद्धा दोन पैसे कमी न तारीख घ्यावी लागली, तुमचे सुद्धा आभार. हो, कारण त्या दिवशी जितूदाचाच फार मोठा एक होता. लिहिल्या लिहिल्या म्हणतो भाऊ दूर अंतर म्हणा जीव काय बनी तरी तर भाऊ मला विचार तुला कितला अंतर आहे, म्हणतो भाऊ म्हणा नको जीव खाव्या रे आते. आदरणीय जितू दादा अतिशय गोड व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या इशाऱ्याला मान देऊन इथपर्यंत येत असताना आज पखवाजावरती अतिशय गोड वाजणं होत असताना दादा मी तुमचे सुद्धा आभार मानतो. आदरणीय परमपूजनीय हार्मोनियमवरती असणारे आमचे मार्गदर्शक.